कन्हाळमोह येथे स्कूटीवरील नियंत्रण सुटून झालेल्या अपघातात महिला जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील कन्हाळमोह येथील इटालियन धाब्यासमोर दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दुपारी एक वाजून चाळीस मिनिटांच्या दरम्यान नंदा नारायण सुरवसे, वय चाळीस वर्षे, राहणार गिरोला, तालुका भंडारा हे स्कूटी क्रमांक एम एच छत्तीस एन अकरा एकोणचाळीसने लाखनीवरून भंडाराला जात असता इटालियन धाब्यासमोर स्कूटीचा नियंत्रण सुटल्याने नंदा ह्या स्कूटीसह रोडवर पडल्याने त्यांच्या पायाला गंभीर दुखापत झाली. अपघात झाल्याची माहिती मिळताच कारधा पॉईंटवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थान, श्री क्षेत्र नाणीजधाम, जिल्हा रत्नागिरी रस्त्यावरील अपघातग्रस्तांना अहोरात्र चोवीस तास विनामूल्य सेवा देणारी रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. त्यानंतर रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने जखमी महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्र धारगाव येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. येथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.